आज अतिशय महत्त्वाचा विषय आज आपल्यासमोर आहे. खूपच दुर्मिळ, अत्यंत चपळ असणारा हा ग्रीन वाईन स्नेक तुम्ही बघू शकताय. त्याची साईज अतिशय चांगली आहे, कारण बघा की एवढ्या लांबीचा आणि एवढ्या जाडीचा आपल्याला साप आतापर्यंत कधी सापडलेला नव्हता. बघू शकताय, तो आपल्याला इथून दिसतोय अळवाच्या पानामध्ये, त्यानं काहीतरी खाल्लेलं पण आहे. तर बघा, सेमी वेनमस असणार हा साप आहे, म्हणजे की डोकं असतं ना तर ते एकदम टोकदार डोकं असतं, म्हणजे चिमणीची चोच कशी असत्या अगदी त्याप्रमाणे त्याचं डोकं असतं.
याचं जे
आणि दुसरी गोष्ट बघा, हा झाडावरती राहणारा साप आहे आणि याला गाव भागामध्ये नानेटी म्हटलं जातं, ननाटी जे म्हणतो आपण, पण ॲक्च्युली ननाटी नव्हं, लक्षात घ्या, हा हरणटोळ जातीचा साप आहे.
आणि
ननाटी पूर्णपणे वेगळी असते आणि हा हरणटोळ जो आहे तो पूर्णपणे वेगळा साप आहे. त्याच्यावरची डिझाईन बघा कशी आहे, काळी पांढरी काळी पांढरी डिझाईन आहे. त्यामुळं लोक घाबरून वगैरे याला मारण्याचा प्रयत्न करतात आणि हा साप लोकांचा टाळू फोडतो असा एक मोठा गैरसमज आहे. म्हणजे की झाडावरती असल्यास आपण खालनं चाललं तर टाळूला उडी मारतो डोक्यावरती आणि चावतो, असा त्याचा गैरसमज मोठा आहे. कुठं आहे?
आळवाच्या पानात गेला तिथं होतं या ह्याच्यावर.
आळवाच्या पानात गेल्या. हा हा, आळवाच्या पानात गेले काय?
ही हिरवा आहे
हा हा, पाहायला एवढं मोठं कसं आहे, काय खाल्लं त्यानं?
ना? काय माहित काय खाल्ले.
तर नमस्कार मित्रांनो, सर्पमित्र विजय सुर्यवंशी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज अतिशय महत्त्वाचा विषय आज आपल्यासमोर आहे. खूपच दुर्मिळ, अत्यंत चपळ असणारा हा ग्रीन वाईन स्नेक तुम्ही बघू शकताय. त्याची साईज अतिशय चांगली आहे, कारण बघा की एवढ्या लांबीचा आणि एवढ्या जाडीचा आपल्याला साप आतापर्यंत कधी सापडलेला नव्हता. बघू शकताय, तो आपल्याला इथून दिसतोय अळवाच्या पानामध्ये, त्यानं काहीतरी खाल्लेलं पण आहे. तर बघा, सेमी वेनमस असणार हा साप आहे, म्हणजे की अर्धविषारीमध्ये, म्हणजे निम्मविषारी म्हटलं जातं. बघा, हा साप चावल्यानंतर बघा 10 वर्षाखालील मुलांना फक्त धोका होऊ शकतो, मोठ्या माणसांना त्याचा फारसा परिणाम होत नाही. त्याचं जे डोकं असतं ना तर ते एकदम टोकदार डोकं असतं, म्हणजे चिमणीची चोच कशी असत्या अगदी त्याप्रमाणे त्याचं डोकं असतं. आणि अर्धविषारीमध्ये येणारा हा साप आहे बघा, याचं इंग्रजी नाव ग्रीन वाईन स्नेक, मराठीमध्ये हरणटोळ. सरासरी बघा 7 फुटापर्यंत वाढतो. बघा, अधिकतम लांबी त्याची 7 फुटापर्यंत असते आणि सरासरी बघा 3 ते 4-5 फूटपर्यंत आरामात तो वाढतोय. आणि हा सापाची साईज बघितली तर तुमच्या लक्षात येईल, खूपच सुंदर आणि मस्त साईज आहे बघा या सापाची.
असे साप भरपूर बघायला मिळत नाहीत, कारण लोक साप म्हटलं की अंगावर काटा येतो लोकांच्या आणि त्याला मारलं जातं. लक्षात घ्या, अतिशय सुंदर या ठिकाणी साप आपल्याला दिसतोय. त्याचं मी डोकं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो बघा, क्लिअर दिसत नसेल आता, कारण मोबाईल आहे, HD camera नसल्यामुळं आपण थोडंसं त्याचा डोका दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर बघा, डोळ्याची बाहुली त्याची आडवी असत्या आणि अर्धविषारीमध्ये येणारा साप आहे. तर वेळ न वाया घालवता आपण त्याला एकदम कॅज्युअलपणे पकडूया. तर तो अत्यंत चपळ असणारा साप आहे, त्यामुळे तो पळू शकतो आणि त्यामुळे आपण त्याला कशा पद्धतीने पकडतोय हे तुम्ही बघू शकता. तर बघा, हा ग्रीन वाईन स्नेक चांगल्या फुल साईजमध्ये आहे. याला आपण कोणत्याही प्रकारचा त्रास देणार नाही आणि या सापाला पकडत असताना खूप काळजी घेण्याची काही गरज नसते. जरी समजा चुकून चावला तर काही सुद्धा होत नाही, त्यामुळे घाबरायचं नसतं. आपण त्याला कशा पद्धतीने पकडतोय बघा, कारण सापाचं प्रशिक्षण असल्याशिवाय कधीही सापांना हाताळण्याचा प्रयत्न करू नका, कारण साप चावू शकतो. हा साप चावला तर फक्त चक्कर येऊ शकते, मळमळतं, उलटी होते, याच्यापेक्षा दुसरं काय होत नाही. तर बघा, याची साईज जर तुम्ही बघितली, खूपच सुंदर साईज आहे आणि खूपच देखणा या ठिकाणी आपल्याला साप हा दिसतोय. तर बघा, तो अटॅक करताना कधी पण लक्षात घ्या, अटॅक करताना तो नेहमी तोंडाचा यस आकार करतो आणि बॅक साईडला जाऊन तोंडाचा आ करून तो चावण्याचा प्रयत्न करत असतो. तर त्याचा रंग बघा कसा आहे, पूर्णपणे पोपटी रंग आहे बघा, आणि पोटाकडच्या बाजूला एक पिवळ्या रंगाची दोन्ही साईडला, म्हणजे एकदम त्वचेच्या लगत खालच्या बाजूला, त्वचेच्या लगत खालच्या बाजूला तुम्हाला दोन पिवळ्या रेषा दिसतील. त्याचं तोंड आहे ते टोकदार कोचिगत आहे बघा. डोळ्याची बाहुली आडवी आहे, चावला तर काय होत नाही, त्यामुळे घाबरू नका. पहिली गोष्ट, मी जरा थोडंसं बाहेर येतो म्हणजे तुम्हाला तो साप दाखवायला बरं पडतंय बघा. तर तो माझ्या हलत्या बोटाकडे बघतोय, म्हणजे माझं पाय त्याला हलताना दिसतायत, त्याकडे तो बघतोय, त्यामुळे घाबरायचा काय विषय नाही. बघा त्याचं डोकं कसं आहे बघा, एकदम टोकदार डोकं आहे आणि डोळ्याची बाहुली आडवी आहे, तुम्ही बघू शकताय. खूपच सुंदर देखणा साप आज आपल्याला या ठिकाणी बघायला मिळालेला आहे, कारण या सापाचं अतिशय दुर्मिळ साप आहे, म्हणजे की चावल्यानंतर याच्यापासून काही धोका होत नाही. फक्त जे वयस्कर लोक असतात आणि 10 वर्षाखालील जी मुलं असतात त्यांनाच फक्त याचा धोका होऊ शकतो, बाकी आपल्यासारख्याला काही सुद्धा होत नाही. कारण बघा, आपली इम्युनिटी पॉवर चांगली असते. आणि दुसरी गोष्ट बघा, हा झाडावरती राहणारा साप आहे आणि याला गाव भागामध्ये नानेटी म्हटलं जातं, ननाटी जे म्हणतो आपण, पण ॲक्च्युली ननाटी नव्ह, लक्षात घ्या, हा हरणटोळ जातीचा साप आहे. ननाटी पूर्णपणे वेगळी असते आणि हा हरणटोळ जो आहे तो पूर्णपणे वेगळा साप आहे. त्याच्यावरची डिझाईन बघा कशी आहे, काळी पांढरी काळी पांढरी डिझाईन आहे. त्यामुळे लोक घाबरून वगैरे याला मारण्याचा प्रयत्न करतात आणि हा साप लोकांचा टाळू फोडतो असा एक मोठा गैरसमज आहे. म्हणजे की झाडावरती असल्यास आपण खालनं चाललं तर टाळूला उडी मारतो डोक्यावरती आणि चावतो असा त्याचा गैरसमज मोठा आहे. तर तसं कोणत्याही प्रकारचा गैरसमज कोणीही करू नका. बघा याची साईज जर तुम्ही बघितली बघू शकताय किती देखणा साप आहे. चावायला वगैरे एकदा सुद्धा त्यानं प्रयत्न केलेला नाही. प्रमुख वैशिष्ट्य बघा, हिरव्या झाडामध्ये जर तो असला तर दिसून येत नाही, कारण त्याचा रंग आणि झाडाच्या पाल्याचा रंग सेम असल्यामुळं हा साप सहसा दिसून येत नाही. तर याची लांबी जर आपण मापायला गेलो तर कमीत कमी बघा 4.5 फुटाचा हा साप आहे. 4.5 ते 5 फूट लांबी त्याची आरामात आहे. बघा बघू शकताय, 5 फूट तर आरामात भरणार, आरामात 5 फूट भरणार बघा याची लांबी. आणि त्याची सडपातळ बॉडी असल्यामुळे हा साप सहसा दिसून येत नाही बघा, फांद्यावरती असतो. हे त्याचं प्रमुख वैशिष्ट्य आहे. तर गाडीची बरणी घ्या दादा, एक गाडीच्या पलीकडच्या बाजूला एक बरणी आहे बघा, पलीकडच्या बाजूला अडकवलेली आहे बघा ना ती बरणी. खूपच सुंदर देखणा साप आपला जरा समोर आज आहे आणि हा क्षण अविस्मरणीय होणार आहे, लक्षात घ्या. असे साप बघायला मिळत नाही. आपण त्याला त्या बरणीमध्ये पॅक करून सुरक्षितपणे निसर्गात सोडून देण्याचं काम करतोय. तर बघा मित्रांनो, साप दिसल्यानंतर त्यांना कोणीही मारून निसर्गाचं नुकसान करू नका, कारण साप आपले मित्र असतात बघा. कारण सापांपासून माणसाला सहसा धोका होत नसतो. पाय पडला तरच साप चावतो, अन्यथा साप अजिबात चावत नसतात. त्यामुळे दिसलेल्या सापाला अजिबात मारू नका. पद्धतीनं या नाही नाही नानाटी नाही, याला गाव भागामध्ये नानाटी म्हणलं जातं ऍक्च्युली. हरणटोळ आहे, हरणटोळ, ग्रीन वाईन स्नेक मध्ये त्याला. पण आता दादा सापच आहे परंतु विषारी नव्हे, गरीब आहे, गरीब आहे. अगदी सुरक्षितपणे आपण त्याला पकडलेला आहे. त्याला सुरक्षितपणे निसर्गाच्या अधिवासामध्ये सोडून देण्याचं काम आपण करणार आहोत. तर दादा नाव कोण कोण घेता मला नाव
अनिकेत शिरसट.
अनिकेत शिरसट यांच्यामुळे हा जीव वाचलेला आहे. त्यांचं मनापासून धन्यवाद. बघा, त्यांनी अतिशय महत्त्वाचं आज काम केलेलं आहे. अतिशय आपल्या भागामध्ये दुर्मिळ असणारा ग्रीन वाईन स्नेक हरणटोळ, तर तो साप वाचवण्यासाठी त्यांनी मदत केलेली आहे. त्यांचं मनापासून खूप खूप धन्यवाद. तर बघा मित्रांनो, थोड्या वेळापूर्वी आपण हा ग्रीन वाईन स्नेक म्हणजेच हरणटोळ जाती साप पकडला होता बघा. तर त्याला आता आपण सुरक्षितपणे निसर्गाच्या सानिध्यामध्ये सोडतोय. कशा पद्धतीने बघा, तर हा साप कशा पद्धतीनं निसर्गाच्या सानिध्यामध्ये जातोय आपल्याला बघायचा आहे. तर खूपच सुंदर पद्धतीने तो निसर्गाच्या सानिध्यामध्ये आपण त्याला सोडलेला आहे, तर तो निघून गेलेला आहे. तर बघा मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या सर्पमित्र विजय सुर्यवंशी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन बटन दाबून ऑलचं ऑप्शन क्लिक करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन सापासोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी दक्षता घ्यायला विसरू नका. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र मित्रांनो.